नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही कोकणामध्ये फिरण्यासाठी गेलेलो होतो. तिथून येताना आम्ही सुकट, बोंबील, त्याचबरोबर सुकी कोळंबी म्हणजेच सोडे आणि सुक्या सुरमईचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते. ते कोणत्याही भाजीमध्ये घालून बनवू शकतो किंवा त्याचीसुद्धा भाजी बनवू शकतो, खूप छान होते चवीला. काकूंची स्माईल बघा किती छान आहे. आता हे थोडंसं सगळं ओलसर होतं, त्यामुळे या काकूंनी सांगितलं होतं की हे सगळे पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, तीन ते चार महिने काही होत नाही, बुरशी वगैरे याला येत नाही. पण म्हटलं फ्रीजमध्ये एवढी आपल्या जागा कुठं असते. मग त्या काकू बोलल्या की एक दिवसभर उन्हामध्ये कडक वाळवून घ्या, तीन ते चार महिने बाहेरसुद्धा हे टिकतं. त्यामुळं घरी आल्यानंतर पहिलं काम केलं ते म्हणजे सुकट, सोडे, बोंबील सगळे एका पेपरवरती काढून घेतले. छान असे हे व्यवस्थित पसरून ठेवले. त्यामुळे काय होईल की यामध्ये असलेलं मॉइश्चर निघून जाईल, ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि त्याच्यामुळे याला बुरशी येणार नाही. त्यामुळे हे सर्व व्यवस्थित एकसारखं असं पसरून घ्या. एकसारखं पसरून घेतल्यामुळे याला ऊनसुद्धा व्यवस्थित असं लागलं जाईल आणि हे व्यवस्थित सुकल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तीन ते चार महिने आरामात टिकतं. याच पद्धतीने मी सुकट आणि सोडेसुद्धा पसरून घेतले. एक दिवसभर कडकडीत उन्हात वाळवून घेतले. सुक्या सुरमईचे तुकडे त्याचबरोबर सोडे आणि सुकट मी चांगले वाळवून घेतले आणि त्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून बाहेर ठेवून दिले. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. फक्त बोंबील स्टोअर करताना काय करायचं, बोंबीलच्या तोंडाकडचा आणि शेपटाकडचा पोर्शन कट करून घ्यायचा. त्याचे जे असे वरती पर असतात ते सुद्धा कट करून घ्या. त्यानंतर एक बोटभर एवढ्या अंतराने याचे तुकडे करून घ्यायचे. याच पद्धतीने मी उरलेल्या सगळ्या बोंबीलचे तुकडे करून घेतले. आता हे बोंबील एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या पॉलिथिन बॅगमध्ये भरून ठेवायचे. तीन ते चार महिने आरामात टिकतात. त्यात सुकवून घेतलेल्या सुकटपैकी इथे मी दीड कप सुकट घेतलेली आहे. चांगली वाळलेली आहे उन्हामध्ये, बघू शकता व्हिडिओमध्ये एकदम असा छान ह्याचा खळखळ आवाज येतो आहे. आता ही सुकट आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. भाजून घेण्यासाठी इथे मी एक लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण इथे सुकटची चटणी बनवत आहोत, त्यासाठी मी इथे लोखंडी कढई घेतली. त्यामध्ये सुकटची चटणी चवीला अगदी अप्रतिम लागते, त्यामुळे लोखंडी कढई किंवा तवा जर असेल तर नक्की त्यामध्येच बनवा. आता ही सुकट एकदम लो टू मीडियम हीटवरती दोन तीन मिनिट आपल्याला भाजून घ्यायची आहे. शेजारच्या घरामध्ये चांगला याचा घमघमाट सुटेपर्यंत ही सुकट भाजून घेतली. त्यानंतर एका ताटामध्ये ही काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय करू नका, सुकट लगेचच करपून जाते. त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि ही पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. या सुकटमध्ये भरपूर अशी रेती असते, त्यामुळे ती पाण्यामध्ये तळाशी राहते. हवं तर चाळणीमध्ये जरी तुम्ही सुकट घालून ती धुवून घेतली ना तरीसुद्धा चालेल, रेती खालच्या खाली निघून जाईल. आता मी ह्या ताटामध्ये धुवून घेतलेली सुकट काढलेली आहे. हे ताट असंच तिरकं ठेवणार म्हणजे थोडंसं पाणी जे आहे ते निथळून खाली येईल. त्यानंतर सुकट भाजलेल्याच कढईमध्ये मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे.
आता या तेलामध्ये आपल्याला तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदा चांगला मऊ होईपर्यंत गुलाबी रंगावर आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा कांदा तुम्ही चांगला भाजून घ्याल तेवढी सुकटची चटणी चवीला चांगली होते. हाय फ्लेमवरती चार ते पाच मिनिट परतत परतत हा कांदा चांगला गोल्डन गुलाबी कलरवरती भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला, चवीनुसार मीठ घातलं. संपूर्ण सुकटची चटणी बनवण्यासाठी लागणारं मीठ यामध्ये मी घालून घेतलं. आता टोमॅटो चांगला गळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आता म मसाला घालायच्या अगोदर यामध्ये मी सुकट घातलेली आहे, कारण ही सुकट आपण धुवून घेतलेली आहे. तेलामध्ये कांदा आणि टोमॅटोसोबतच ही सुकट आपण दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवरती चांगली परतून घेणार आहोत. त्यामुळे मी लगेचच यामध्ये मसाले घातलेले नाहीत, कारण त्या मसाल्याचा ठसका मग सगळ्या घरभर उठून जातो. सुकट चांगली परतून झाल्यानंतरच मग आपण यामध्ये मसाला घालणार आहोत. धुतल्यानंतर सुद्धा सुकट अशी भाजून घेतल्यामुळे त्याची चटणीमध्ये टेस्ट आणखीनच चांगली लागते. बघू शकता एक तीन ते चार मिनिटांमध्ये सुकट व्यवस्थित अशी भाजलेली आहे, ती थोडी श्रिंक झालेली आहे. आता यामध्येच मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे पुन्हा आणि पुन्हा अर्धा एक मिनिटासाठी ही सुकट चांगली भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये सुरुवातीला मी अर्धाच चमचा काळं तिखट घातलेला आहे. तुम्ही कोणताही तुमचा साठवणीचा मसाला असेल तो घाला किंवा कांदा लसूण मसाला घातलात किंवा लाल तिखट जरी घातलं तरीसुद्धा ही सुकट चवीला खूप चांगली होते. तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने कमी किंवा जास्त करू शकता. माझा मुलगा जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी सुरुवातीला कमी तिखट ॲड केलं, नंतर घालणार आहे. त्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा हपका दिल दिलेला आहे, जास्तसुद्धा पाणी यामध्ये घालू नका. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये सुकट व्यवस्थित अशी शिजली जाते, याला जास्त शिजवायची सुद्धा गरज लागत नाही. आम्हाला थोडीशी ड्राय सुकट आवडत असल्यामुळे यामधलं पाणी मी सगळं आटवून घेणार आहे. तुम्हाला जर थोडी ओलसर आवडत असेल तर हे पाणी तसंच ठेवलं तरीसुद्धा चालेल. आमोद जास्त तिखट खात नसल्याने त्याच्यासाठी थोडीशी सुकट मी बाजूला काढून घेतली. त्यानंतर जी उरलेली सुकट आहे त्यामध्ये मी घरचा काळा मसाला आणखीन घालणार आहे, कारण आम्हाला थोडीशी तिखट आवडते. त्यानंतर आणखी एक चमचा मी घरचा काळा मसाला घातला. तुम्ही सुरुवातीलाच जरी घातलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हे चांगलं मंद गॅसवरती परतून घेतलं. तर मंडळी, अशा पद्धतीने तयार झाली मस्त झणझणीत अशी सुकटीची चटणी. ही सुकटची चटणी गरम गरम भाकरीसोबत चवीला अप्रतिम लागते. यामध्ये एक्स्ट्राचे कोणतेही बाकीचे मसाले घालण्याची अजिबात गरज नाही. ही अशीच चवीला चांगली लागते, कारण याला अंगचीच चव खूप चांगली असते. माझ्या या पद्धतीने तुम्हीसुद्धा एखाद्या दिवशी सुकटची चटणी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा Priyanka Gharmalkar या पेजला नक्की फॉलो करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.